नमस्कार मंडळी, मी स्मिता. बरं का, सहल आणि 500 रुपयात तुम्हाला शक्य वाटतंय? अहो शक्य आहे. PMPML आपल्याला पुणे महानगरपालिकेच्या परिवहन मंडळाने आपल्याला ही सोय उपलब्ध करून दिलेली आहे. आपण परदेशातल्या काय काय सोयींबद्दल फार कौतुक आणि व्हिडिओ फॉरवर्ड फॉरवर्ड करतो. इथे ना तुम्ही माझा व्हिडिओ तर फॉरवर्ड कराच, पण सहलींचा भरपूर अनुभव घ्या बरं का. 500 रुपयात इतकं जास्त बघायला मिळतं आणि तुम्ही तुमचा नाश्त्याचा जेवणाचा डबा घेऊनच जाऊ शकता बरं का. म्हणजे बाहेरचं खायची भीती पण तसंही नाही. PMPMLनी काही ठिकाणी छान असं जेवणाची नाश्त्याची सोय पाहिलेली आहे. आम्ही लोणावळ्याला गेलो होतो ना, लोणावळ्याला तर भुशी डॅम, अगोबाई पावसात काय मज्जा केली आम्ही, काय सांगावं. तर ते तर आहेच, आणि त्याशिवाय मनशक्ती केंद्र, तिथलं जे माइंड जिम आहे ते बघायचं राहिलंच आहे. त्यामुळं आम्ही भुशी डॅमची ट्रीप पुन्हा करणार आहोत बरं का. आणि शिवाय एकविरा देवीचं दर्शन, त्या कार्ल्याच्या गुफा पाहणं बरं का, हे सगळं सगळं त्यात आहे. आणि इतकी उत्तम सहल होते. माझी ही सहल तर तुम्ही पाहाच, परंतु मी अगदी सांगते लवकरात लवकर PMPच्या इतरसुद्धा सहली तुम्ही घेऊ शकता. ते व्हॉट्सअप ग्रुप करतात, तुम्हाला माहिती देतात बरं का. आणि मग तुम्ही 500 रुपयात ग्रुपनी तुमच्या लोकांबरोबर सहली करा. म्हणजे सिनियर सिटीजन असेल, कुटुंब, मित्रमंडळी सगळ्यांचे ग्रुप करून जाऊ शकता. किंवा तुम्ही एक दोघंच जाणार असला ना तरी मस्त आयते ग्रुप भेटतात तुम्हाला, त्यांच्याबरोबर मजा करता येते. तर अशी ही माझा सहलीचा व्हिडिओ बघा, फॉरवर्ड करा, तुम्ही सहलीला जा आणि मला सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. हा, ही आमची बस चालली, पर्यटन बस क्रमांक 11 बरं का. एकविरा देवी मंदिर, कार्ला लेणी, लोणावळा भुशी डॅम, मनशांती केंद्र, अशी PMPMLची बस आहे. आयस्पेस सीटा आणि AC गाडी आहे बरं का, मस्त आयस्पेस.
वा वा, लोणावळ्याची मज्जा पहा. धुकंच धुकं आहे नुसतं, डोंगर आणि धुकं. गाडीच्या काचेतनं जरा अस्पष्ट दिसतंय, पण नारायणी मंदिर लोणावळ्याला आलोय बरं का. आता या गेटमधनं आम्ही आत आलो आणि आल्यानंतर इथं मुलांचे खेळायचं वगैरे आहे. आणि हे नारायणी मंदिर बरं का, आत सुद्धा खूप छान आहे. असं हे घातलंय बरं का वरती असं. या इकडे त्यांच्या राहण्याच्या खोल्या आहेत. याची सर्व माहिती ऑनलाईन मिळते बरं का. ऑनलाईन सर्व माहिती आहे. कारण जे जागोजागी आहेत पण ते ठराविक वेळीच चालू असणार. आता इथून मंदिरात प्रवेश आहे. या पायऱ्या कलाकुसर कसली मस्त आहे पहा ना.
बरं, हात पकड जाऊ. माझ्यापेक्षा म्हातारी झाली.
<laughs>
ऑपरेशन मुळे आलो होतो. फोटो काढायला.
मंदिरापासून जवळच या खोल्या आहेत. कॅश द्यायचे का तुम्हाला? ऑनलाईन दे सकते क्या पैसा?
नहीं नहीं, वहाँ से कैश ही है.
देती हूँ, ले लो.
ते चिक्कीचं बघा कसं केलंय, शेंगदाणा, काजू भरपूर. फोटो काढा सगळे.
अशा खबदार रस्त्यातनं 15 मिनिटं चालायला लागतं किमान, तेव्हा पोचणार त्या पाण्यापर्यंत. अशी जाग जागी दुकानं आहेत. टी शर्ट मिळतात, रेनकोट मिळतात, चप्पल बूट मिळतात, खायची तर चैन आहे बरं का. पावसाळ्याची चैन आहे, खाण्याची चैन आहे बरं का.
तू बाई आधी मग काढते. आई शपथ, चैतन्य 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 आहे अक्षरशः. मुझे पकड़ के चलना, धक्का लगे तो गिरूंगी नहीं. मुझे पकड़ के ऊपर जाओ, धक्का लगे तो गिरूंगी नहीं. आरामात पाणी एन्जॉय करत फोटो काढला. आकाश दैवी प्रकाशाप्रमाणे दिसतंय पहा. आई शपथ, चैन आहे, चैन चैन. नाही. कांदा भजी झक्कास आहे एकदम. चहा पण एकदम बेस्ट आणि बिन साखरेचा सुद्धा मिळाला इथे. आणि काही फार भाव जास्त नाहीये. खाने का मजा, पावसामध्ये पाण्यात भिजायचं आणि हादडायला मिळावं. बघा तरी भजी कशी आहेत. आहा, perfect. मस्त बिन साखरेचा चहा, साखरेचा बिन साखरेचा दोन्हीही मिळाला. मजा.
UPSC MPSC वाले आहेत त्यांच्यासाठी चालू आहे.
इथंपर्यंत आम्हाला रिक्षानी सोडलं. आता 100 पायऱ्या चढून गेल्याच्या नंतर देवीचं दर्शन आणि ते गुहा बघायला मिळेल. लेणी 50 एक फूट हे असं खडखडीत चालायला लागतंय, पडायची घसरायची भीती यात. आणि मग पुढे दोन्ही बाजू मंडप आहेत. खाऊ गल्ली, देवळात जाताना खाऊ गल्ली आहे. मंदिर आलं वाटतं लगेच. चढाच्या 100 पायऱ्या चढायच्यात, आत्ता मी 25च पायऱ्या चढून आले बरं का. दमायला होते चढ फार असल्यामुळे. जोरदार पाऊस लागलाय. पहा तिथे पाणी पडतंय, दिसतंय का खाली? हे असं सगळं धुकं दाटलेलं आहे बरं का, वरती धुकं दाटलंय आणि इकडे पाऊस, पावसाचा जोर बघायचा आहे का? पाणी सगळीकडे साचलेलंच आहे. हे पहा, हे डोंगरातनं येणारं पाणी आहे बरं का, डोंगरातनं येणारं. काय स्पीडने येतंय पहा.